फडणवीस साहेब यांनी आज जो गॅझेट काढलं, हैदराबाद गॅझेटनुसार आज जो GR काढला त्यानुसार बहुतांशी मराठ्यांना याचा लाभ होईल असा एक आशावाद आम्हाला वाटतो. फक्त अपेक्षा शासनाकडून अशी केली जात आहे की याच्यात फक्त आम्हाला दगा-फटका नको.
5 दिवसाच्या उपोषणानंतर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला अखेर यश आलेलं आहे. त्यांनी ज्या मागणीसाठी या उपोषणाला सुरुवात केली आहे ती सर्व मागणी जी आहे ती राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण झाल्याच्या बघायला मिळाले आहे. याबाबतचा GR देखील त्यांच्या हातात सुपूर्द करण्यात आला असून येत्या 2 ते 3 दिवसात याची अंमलबजावणी देखील करण्यात येणार आहे. आणि मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण जो आहे तो मागे घेत त्यांचा ताफा हा छत्रपती संभाजीनगरकडे वळालेला आहे आणि संबंध राज्यभरात मराठ्यांच्या घरात आज दिवाळी साजरी होताना या ठिकाणी दिसून येत आहे. आज चाळीसगावात देखील या ठिकाणी मराठा बांधवांच्या उपस्थितीत या ठिकाणी खरं तर जल्लोष साजरा होत आहे. आपल्यासोबत मराठा बांधव आहेत, त्यांच्या काय नेमका भावना आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. भाऊ, काय सांगाल, खरं तर अनेक वर्षाचा लढा हा खऱ्या अर्थाने आज संपुष्टात आलाय.
जय जिजाऊ, जय शिवराय. अनेक वर्षापासून या महाराष्ट्राच्या छत्रपती शिवाजी महाराज आई जिजाऊच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महाराष्ट्रात मराठ्यांच्या आरक्षणाविना जी हेळसांड होत होती ती आज कुठेतरी थांबल्यासारखी वाटते आहे. खऱ्या अर्थाने आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी अंतरवाली होऊन बऱ्याच वर्षापासून हा लढा सुरू केला आणि या लढ्याच्या अनेक वेळा प्रतिक्रिया देत असताना शासन दरबारी ही मागणीही गेली आणि बऱ्याच अंशी त्या ठिकाणी कुणबी नोंदी सापडल्या आणि कुणबी नोंदी सापडल्यानंतर या ठिकाणी मराठ्यांना कुठेतरी न्याय मिळतो आहे ही भावना जनमानसात उमटते न उमटते तोच त्या ठिकाणी सरकारने बदलले आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने समाजाची फसवणूक करण्यासारखा एक प्रकार घडत होता. परंतु आज आम्हाला या ठिकाणी खात्री वाटते आहे, राज्याचे माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी आज जो गॅझेट काढलं, हैदराबाद गॅझेटनुसार आज जो GR काढला त्यानुसार बहुतांशी मराठ्यांना याचा लाभ होईल असा एक आशावाद आम्हाला वाटतो आहे. याच्यात फक्त अपेक्षा शासनाकडून अशी केली जात आहे की याच्यात फक्त आम्हाला दगा-फटका नको. ज्याप्रमाणे मनोजदादा जरांगे हे बोलले की आम्ही फक्त सैन्य गडाच्या पायथ्याशी नेतो आहे, पुन्हा हा फौजफाटा जमवायला आम्हाला वेळ लागणार नाही. सरकारकडून एक छोटीशी अपेक्षा, प्रशासनाकडून अपेक्षा करतो की पुन्हा एकदा आम्हाला हा खेळ खेळायला लावू नका. सर्वसामान्य मराठा या चिरडला जातो, भरडला जातो. सर्वसामान्य न्याय देण्यासाठी पुन्हा शासनाने आमचा कुठेतरी भावनिक, मानसिक, आर्थिक सर्व प्रकारे विचार करावा आणि या ठिकाणी आम्हाला न्याय मिळवून द्यावा. आणि या ठिकाणी हा जो आजपर्यंतचा आज काढलेला GR आहे हा जर खरा असेल तर याबद्दल मी सरकारचे अभिनंदन करतो, आभार मानतो आणि सर्व समाज बांधवांचे मी या ठिकाणी अभिनंदन करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा या माध्यमातून खरं तर आरक्षण बहाल करण्यात आलं आहे. या माध्यमातून कशा प्रकारे फायदा मराठ्यांच्या बांधवांना होणार आहे?
खरं तर मागच्या वेळी ज्यावेळेस आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील वाशीपर्यंत गेलेले होते त्यावेळेस जो GR काढला, शासन निर्णय होता, त्यावेळेस बहुतांशी नोंदणी कुणबीच्या नोंदणी या मराठवाडा विदर्भातील बहुतांशी मराठ्यांना मिळाल्या, त्यावेळेस सुद्धा फायदा झाला. त्यानंतर आमचा जो उर्वरित खानदेश होता या ठिकाणी देखील बहुतांशी मराठे, बरेचसे मराठे हे कुणबी नोंदणी वाचून त्यांचं आरक्षण थांबलेलं होतं, त्या ठिकाणी त्यांना देखील तो फायदा झाला. आणि यावेळी देखील हैदराबाद गॅझेट जसं तसं लागू केल्यानंतर त्या ठिकाणी बहुतांशी मराठ्यांना हा कुणबीच्या नोंदी सापडतील आणि पुन्हा एकदा त्या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र मिळण्यास सोपं जाईल. आमच्या मुलांना शैक्षणिक, सामाजिक, राजकीय हे फायदे त्या ठिकाणी लाभ घेता येईल हे सांगताना मला आनंद वाटतो. नक्कीच मी या GRचं स्वागत करतो. धन्यवाद.
खरं तर अनेक वर्षाचा लढ्याला आज खरं तर एक यश प्रदान आलंय. मनोजदादा जरांगे यांच्या माध्यमातून खरं तर समाजाला एक मोठा न्याय मिळालाय, कसं पाहता?
तसं पाहायला गेलं खानदेश वगैरे आता मराठवाड्यातल्या अनेक बहुतांश म्हणजे विद्यार्थी असेल किंवा नोकरीच्या संदर्भात तो खानदेशातील असो विदर्भातला या मुलांना जसा न्याय मिळत होता तसा तिकडचा मराठ्यांना मिळत नव्हता. त्या गॅजेटमुळे आता अनेक फायदे या मुलांना होतील आणि जी अपेक्षा होती म्हणजे समाजाला की आज या गॅजेटच्या माध्यमातून पूर्ण झालेली.
खरं तर समाजाला जी अपेक्षा होती या गॅजेटच्या माध्यमातून खरं तर या तरुणांना, मराठ्यांच्या मुलांना या ठिकाणी कुठेतरी न्याय मिळाला अशा प्रकारच्या भावना या ठिकाणी व्यक्त होताना दिसून येत आहे. The news किडासाठी मी जीवन चव्हाण, चाळीसगाव, जळगाव.